भीमा कृषी महोत्सवाच्या निमित्तानं या कार्यक्रमाच्या सांगता समारंभ आणि बक्षीस समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे राज्याचे सहकार मंत्री सन्माननीय बाबासाहेब पाटील साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे राज्याचे उच्च शिक्षण मंत्री, कोल्हापूरचे सुपुत्र, आम्हा सर्वांचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय आमदार अशोकरावजी माने बापू, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय बाबासाहेब पाटील आसुर्लेकरजी, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष नाथाजीराव पाटील साहेब, भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीच्या नेत्या सन्माननीय निकमताई, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मान्यवर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं कृषी विभागाचे उपस्थित असणारे सर्व सन्माननीय अधिकारी, पदाधिकारी, ज्यांचा ज्यांचा सत्कार होणार आहे ते सर्व सत्कार मूर्ती, फेट्यामध्ये असणारे सर्व सन्माननीय सत्कार मूर्ती, या कृषी महोत्सवाच्या निमित्तानं <clears throat> या ठिकाणी आम्हा सर्वांना ज्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं निमंत्रित केलं आणि गेले अनेक वर्षे या कृषी महोत्सवाच्या निमित्तानं कोल्हापुरातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा सन्मान करण्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे या जिल्ह्याचे राज्यसभेचे खासदार आदरणीय धनंजय महाडिक साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मान्यवर, या कृषी महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व स्टॉलधारक, तमाम सगळे हजारो शेतकरी, या ठिकाणी उपस्थित असणारे पत्रकार आणि सर्व मान्यवर आणि मित्रांनो, खरं तर कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं धनंजय महाडिक साहेबांनी यापूर्वी गेले अनेक वर्ष ज्या पद्धतीची एक प्रथा आणि परंपरा जोपासली त्याबद्दल या जिल्ह्यातला एक कार्यकर्ता म्हणून मी निश्चितपणाने त्यांचं अभिनंदन करेन. अनेक वर्ष अनेक वेळेला आपण बघत असतो, लोकप्रतिनिधी एखादा उत्सव करत असतात, तो एखाद्या वर्षी होतो, दुसऱ्या वर्षी होत नाही, तिसऱ्या वर्षी तरी आपण विसरून जातोय. परंतु अनेक वर्ष ही अतिशय चांगल्या पद्धतीची समृद्ध परंपरा शेतकऱ्यांना सन्मान देणारी, शेतकऱ्यांना अत्यंत उत्कृष्ट असं व्यासपीठ देणारी आणि शेतकऱ्यांचा आणि अत्यंत चांगल्या तंत्रज्ञानाचा अतिशय सुयोग्य असा संगम घडवून शेतीमध्ये प्रगती करण्यासाठी लोकांना अत्यंत चांगल्या पद्धतीचं मदत करण्याचं काम या भीमा कृषी महोत्सवाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं आदरणीय धनंजय महाडिक साहेब करतायत. निश्चितपणानं त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रगतीमध्ये आणि शेतकऱ्यांना सुद्धा या कॉर्पोरेट कल्चरमध्ये आणण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं योगदान त्यांनी केलेलं आहे. त्या सगळ्याबद्दल निश्चितपणानं भीमा कृषी महोत्सवामध्ये आदरणीय धनंजय महाडिक साहेबांचं आणि धनंजय महाडिक साहेबांच्या बरोबर काम करणाऱ्या त्यांच्या सगळ्या जीवाभावाच्या सहकार्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. अत्यंत चांगल्या पद्धतीनं हजारो माणसं, मला वाटतं 4 दिवसांमध्ये लाखो माणसं येत असतील आणि मग सगळे रस्ते ट्रॅफिक बंद होते. आता सुद्धा मला यायला 10 मिनिटाचा वेळ फक्त या ट्रॅफिक बंद झाला. साधारणतः सांगता समारंभाच्या वेळेला माणसांची संख्या कमी असते, पण सांगता समारंभाला सुद्धा माणसं ज्या पद्धतीने आहेत ते बघितल्यानंतर या कार्यक्रमाचं यश आणि आपल्या प्रती असणारा लोकांचा प्रचंड विश्वास सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं निश्चितपणानं दिसतोय. अतिशय चांगल्या पद्धतीनं या जिल्ह्याला अतिशय चांगल्या पद्धतीची असणारी कृषी क्षेत्राची जी परंपरा आहे त्या परंपरेला या कृषी महोत्सवाच्या निमित्ताने एक उत्कृष्ट व्यासपीठ आपण उभा करून दिले. खरं तर शेतकरी आणि शेतकऱ्याला नवीन तंत्रज्ञानासाठी जोडण्यासाठी आमच्या कृषी विभागाच्या वतीनं एकापेक्षा एक अशा अत्यंत चांगल्या पद्धतीच्या योजना आम्ही देत असतो. परंतु त्या योजनांचा प्रत्यक्ष वापर करण्यामध्ये ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी उत्साह दाखवला पाहिजे, माहिती घेतली पाहिजे, अतिशय चांगल्या पद्धतीनं समजून घेऊन ते आपल्या शेतात उपयोगात आणलं पाहिजे, त्यामध्ये मात्र शेतकऱ्याची कमालीची अनास्था असते. आणि अशा वेळेला हे व्यासपीठ निश्चितपणानं अधिक पीक घेणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांचा ज्या पद्धतीने सन्मान करते आणि मग त्या सन्मानातून अनेक लोकांना एक चांगली प्रेरणा मिळते की माझ्या शेतात सुद्धा जर पलीकडच्या बाजूला अतिशय चांगल्या पद्धतीने उत्पादन घेणारा शेतकरी असेल तर माझ्या शेतात सुद्धा मी ते घेऊ शकतो. आणि त्याच निमित्तानं अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांचं कृषीविषयक प्रबोधनाची एक मोहीम सुद्धा आपण या निमित्तानं सुरू केलेली आहे. खूप चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अधिक चांगल्या पद्धतीच्या योजना आपण सगळेजण राज्याच्या कृषी विभागाच्या वतीनं आणि राज्याबरोबर केंद्राच्या सुद्धा अनेक योजना आहेत, त्या सगळ्या योजनांचा वापर, त्या सगळ्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवीन टेक्नॉलॉजी, अधिक उत्पादन घेण्यामधला खूप चांगल्या पद्धतीचा सहभाग हे वाढवणं गरजेचं आहे. आणि ते वाढवत असताना प्रत्येक शेतकऱ्यांना सुद्धा तेवढ्याच जागरूकतेनं काम करणं गरजेचं आहे. अलीकडच्या काळात मी एक आमदार म्हणून ज्यावेळेला काम करतोय, माती परीक्षणामध्ये सुद्धा लोकांना अजून सुद्धा अवेअरनेस करणं गरजेचं आहे. खरं तर शेतीतला मूळ गाभा काय असेल तर जसं माणसाला सुद्धा ब्लड आणि युरिन टेस्ट केल्यानंतर प्रत्यक्ष डायग्नोज करून काय करायला पाहिजे हे कळतंय, तसंच आमच्या शेतकऱ्यांना सुद्धा आपल्या शेतातलं माती परीक्षण केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. आणि म्हणून माझी सगळे इथं फेटे बांधून बसलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे आणि उमेश पाटील साहेब तुम्हाला आणि आमच्या कृषी अधिकाऱ्यांना विनंती आहे की या सगळ्या माणसांना जिल्ह्यात फिरवा, या सगळ्या माणसांचे अनुभव जिल्ह्यात सांगा. प्रत्येक शेतकऱ्याला सुद्धा समजलं पाहिजे की ह्या यशस्वी माणसांची जी काही यशस्वी गाथा आहे ती प्रत्येक ठिकाणी ज्या वेळेला समजेल त्यावेळेला निश्चितपणानं आम्ही सगळेजण सुद्धा अजून चांगल्या पद्धतीनं आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये, आपल्या आपल्या शेतामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेण्यामध्ये यशस्वी होऊ आणि त्या पद्धतीचं काम करण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम करूया अशा पद्धतीची विनंती करतो. आदरणीय धनंजय महाडिक साहेबांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला बोलवलं, या ठिकाणी एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला या ठिकाणी बोलवून या कार्यक्रमाचा पाहुणे म्हणून आमचा सन्मान केला, त्याबद्दल आदरणीय धनंजय महाडिक साहेबांचा मी मनापासून आभार मानतो. अतिशय चांगल्या पद्धतीचं शेतकऱ्यांचा सन्मान करणारं हे व्यासपीठ अशाच पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यरत राहावं अशी शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यशस्वी शेतकऱ्यांचे गाथा प्रत्येक शिवारापर्यंत पोहोचली पाहिजे, तरच प्रत्येक गावागावातला शेतकरी समृद्ध होईल, अशा प्रकारचं मनोगत आपण या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद. यानंतर भीमा कृषी पशुपक्षी प्रदर्शन जे या ठिकाणी आयोजित केलेलं आहे त्यामागची संकल्पना आणि त्यामागचा पुढाकार खासदार साहेबांनी जरी घेतला असला तरी राबणारे अनेक हात या ठिकाणी होते. गेल्या 16-17 वर्षापासून अनेक मंडळी अगदी त्यागी वृत्तीनं या ठिकाणी राबतायत. हे प्रदर्शन सुरू होण्यापासून संपेपर्यंत या ठिकाणी दिवस रात्र ते या ठिकाणी थांबतात. अशा काही राबणाऱ्या हातांच्या पाठीवर कौतुकाची, सन्मानाची थाप देण्याच्या दृष्टिकोनातून संयोजकांचा सत्कार आपण या ठिकाणी करतोय. मी नाव वाचतोय, त्या संयोजकांनी पुढे येऊन आपला सत्कार मंत्री महोदयांच्या हस्ते या ठिकाणी स्वीकारायचा आहे. हे प्रदर्शन आणि हा मांडव आणि हे सगळं ज्याच्या संयोजनातून झालेलं आहे ते क्रिएटिव्ह इव्हेंट्सचे सुजित चव्हाण यांना आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. मी सुजित चव्हाण यांना विनंती करतोय की त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. आबिटकर साहेबांच्या माहितीसाठी सांगतो, खासदार श्रीकांत.